6% व्याज शेतकऱ्यांकडून जो वसूल केला जात आहे, ज्यांनी पीक कर्ज घेतले आहे त्यांच्याकडून, तर हे अन्यायकारक बाब आहे आणि हे त्वरित बंद झालं पाहिजे.
6% तुम्हाला भरावे लागत आहेत, पण ताबडतोब नंतर ते तुमच्या अकाउंटला येतात, म्हणजे 0% व्याज त्याला बसतं.
आणि जे काही व्याजाचा जो काही प्रकार आहे, काय सांगाल त्यावर?
नाही, आता डॉक्टर पंजाबराव देशमुख पीक कर्ज सवलत योजना जी होती सरकारनं 2023-24साठी जी सुरू केलेली आहे, तर त्या योजनेमध्ये पहिले सरकारनं 0% व्याजदरानं त्या ठिकाणी ही कर्ज योजना सुरू केलेली आहे. म्हणजे 31 मार्च 2024पर्यंत जे शेतकरी पीक कर्ज भरतील त्यांच्यासाठी 0% व्याजदर आकारला जाईल, अशा पद्धतीची ही डॉक्टर पंजाबराव देशमुख पीक कर्ज सवलत योजना होती. परंतु आता जो जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सगळ्या सहकारी संस्थांना जो पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे की 6% व्याजदरानं तुमचे पैसे कापण्यात येतील. तर मला वाटतं सगळ्या शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज ज्या ज्या शेतकऱ्यांनी घेतला त्यांच्यावर हा अन्याय करण्या धोरण आहे. आणि याच्यामध्ये आमची सगळे मध्यवर्ती सहकारी बँकेला एक विनंती असेल का त्यांनी 6% व्याजदर जे विहित मुदतीत म्हणजे 31 मार्च 2031पर्यंत जे शेतकरी पीक कर्ज भरत आहेत त्यांना 0% व्याजदरानं या ठिकाणी पीक कर्जाची आकारणी केली पाहिजे. सरकारचे किंवा जे सहकार आयुक्तांनी या संदर्भात जर काही बोलणं त्यांचं असेल तर मला वाटतं या बाबतीमध्ये त्यांनी पत्रव्यवहार केला पाहिजे. आम्ही पण सरकारशी या बाबतीमध्ये बोलू, परंतु तूर्त हा जो निर्णय आहे शेतकऱ्यांवर लादला जात आहे आणि याच्यात 6% व्याज शेतकऱ्यांकडून जो वसूल केला जात आहे, ज्यांनी पीक कर्ज घेतले आहे त्यांच्याकडून, तर हे अन्यायकारक बाब आहे आणि हे त्वरित बंद झालं पाहिजे, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
0% व्याज कधी पण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडलं नव्हतं. आता मला सुनीलजींनी आल्यानंतर सांगितलं, दादा त्याच्यात जरा अडचण आली. अडचण काय आली? त्यामध्ये ते 6% तुम्हाला आत्ता भरावे लागत आहेत. 3% ते तुमची व्याजाची रक्कम केंद्र सरकार देतं, 3% व्याजाची रक्कम महाराष्ट्राचं राज्य सरकार तुम्हाला देतं. परंतु आता केंद्राने सांगितलं की आम्ही दुसऱ्या कोणाच्या हातात पैसे देणार नाही, जो पीक कर्ज घेणारा शेतकरी आहे त्याच्या अकाउंटला डीबीटी आम्ही करणार. त्याच्यामुळं आता तिकडचे 3% आणि आमचे 3%, 6% तुमच्या स्वतःच्या डीबीटीच्या अकाउंटला येणार. तोपर्यंत मात्र ही अडचण निर्माण झालेली आहे, म्हणून काही काळाकरता, काही महिन्याकरता 6% तुम्हाला भरावे लागत आहेत, पण ताबडतोब नंतर ते तुमच्या अकाउंटला येतात, म्हणजे 0% व्याज त्याला बसतं.